नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आता आखाड स्पेशलमध्ये आपण अंड्याची भाजी बघणार आहोत, पण अगदी युनिक आहे आणि टेस्ट खूप छान आहे. तर चला तर मग आपण ती recipe बघूया. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर यासाठी अंडे मी बॉईल होण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेले होते आणि दुसऱ्या साईडला दोन ते तीन अगदी छोट्या साईजचे कांदे थोडेसे भाजून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, आलं आणि टोमॅटो घातलेला आहे, एक एक ते दीड आपण घालू शकतात. आणि कांदा जो आपण भाजून घेतलेला होता ना तो घालून आपल्याला त्याची आबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अंडे आता छान असे बॉईल झाल्यानंतर त्याचे साल काढून घेऊन आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण त्याला कट करून घेऊ शकतात. पण अशा दोन साईडमध्ये जर आपण कट केले ना तर क्वांटिटी पण जास्त दिसेल आणि पूर्ण मसाला आपल्या अंड्याला लागून जाईल. तर कढाईमध्ये छान असं तेल गरम झाल्यानंतर मिक्सरमधून जर आपण वाटण काढलेलं होतं ना ते छान असं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आता वाटण छान असं परतलेलं आहे. परतल्यानंतर मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घातलं आणि आपण जे अंडे कट करून घेतलेले होते ना ते आपल्याला त्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी त्याला छान असं लो टू मीडियम फ्लेमवरच अगदी फ्राय करून घेतलेलं आहे. आता छान असे फ्राय झाल्यानंतर त्याची साईड आपल्याला चेंज करून घ्यायची आहे. आता अंडं म्हटलं की मुलं जिवार करतात, पण हा पण असा अंडा मसाला, तवा मसाला म्हणू शकतात आपण. तर हा जर ट्राय केलात ना तर चिकन फ्राय आणि मटन फ्राय अगदी त्याच्यासमोर fail आहे. खरंच खूप छान चव झालेली आहे आपल्या ह्या recipeची आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण ही झटपट अशी recipe तयार करू शकतो. snacks म्हणून पण खाऊ शकतात आपण. अगदी आपल्याला पोळीचा जर वापर नसेल करायचा ना तर असं स्टार्टर्स म्हणून पण आपण याला ट्राय करू शकतात. आता मी अंडे जे आहे ते छान असे त्याच्या दोन्ही साईडने त्याला परतून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर सर्वात आधी हळद घातलं, चवीनुसार आपण तिखट घालून घ्यायचं आहे. आपल्याला स्पायसी आवडत असेल तर तिखटचं प्रमाण वाढवू शकतात. आणि त्यासोबतच मी ते धने पावडर घातलेले, थोडंसं जिरे पावडर घालायचं आहे, प्लस थोडासा गरम मसाला घातलेला आहे, जेणे की फ्लेवर अगदी छान असं हॉटेलसारखा येईल आपल्या ह्या अंडा तवा मसाला आपण याला म्हणू शकतात. आणि जर आपल्याला कोणता पण आपल्याकडे मसाला अवेलेबल असेल, तर आपण तो घालू शकतात. मी इथे चिकन मसाला घालून घेतलेला आहे थोडासा किचन किंगचा. तर आपल्याकडे जो असेल तो किंवा नसेल तरी काही हरकत नाही आहे. घरातला पण आपण आपला जो आपण यासवर बनवलेला असतो ना तो पण घातला तरी चालेल, अगदी नाही घातला तरी चालेल, कारण की आपण दुसरे भरपूर असे ड्राय मसाले घालून घेतलेले आहे. तर आता आणि चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. तर मी ही recipe अगदी सुकी बनवते, म्हणजे सुका अंडा तवा मसाला आपण याला म्हणू शकतात. आपल्याला हवी असलं तर आपण थोडंसं ग्रेव्हीमध्ये पण बनवू शकतात, पण जितकी चव आपल्याला ह्या सुक्यामध्ये लागते ना ती खूप छान लागते, कारण की पूर्ण मसाला आपल्या अंड्याला लागून जातो. आता मसाला पूर्ण असा खाली करपत होता म्हणून मी काय केलं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि जो आपण कढईमध्ये मसाला परतलेला होता ना तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी इथे कढईमध्ये अंडे का नाही घातले, कारण की आपण हा तवा मसाला बनवतो आहे. तर तव्यावर काय होतं म्हणजे पॅनमध्ये पूर्ण असं एकसारखं आपले मसाले जे आहे ते भाजले जातात आणि पूर्ण अंड्याला छान असं पूर्ण चव त्याला मसाले लागतील. जर कढईमध्ये आपण घातलं ना तर काय होईल, आपले अंडे जे आहे ते चुरा होण्याची शक्यता असते, म्हणून मी तव्यावरच याला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. पाणी याकरता घातलं कारण की खाली करपू नये आणि पूर्ण अंड्याला त्याचा मसाला लागून जावा. आता आपली ही भाजी अगदी रेडी झालेली आहे. थोड्यासा वेळ दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवून त्याला बंद करून झाकण ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण मसाला त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. आणि आता आपण हे गरमागरम सर्व करू शकता. आपण अगदी तसं खाऊ शकतात, राईससोबत खाऊ शकतात किंवा पोळीसोबत खाऊ शकतात. तर याच्यासोबत आपण कांदा कोथिंबीर सर्व करून लिंबू पिळून अगदी एन्जॉय करू शकतात. recipe आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.